भाऊजी नको ना, ताई तर आधीच गरोदर आहे, तुम्ही असं केलं तर मीही गरोदर राहील. अश्विन मागील एका तासापासून रेल्वे स्टेशनवर सायलीची वाट पाहत होता. तसं तर सायलीची ट्रेन वेळेवरच होती, परंतु सायलीला रिसीव्ह करण्यासाठी अश्विन खूप उत्साहित होता. कधी सायली येते आणि मी तिला पाहतो, त्यामुळे तो एक तास आधीच रेल्वे स्टेशनवर येऊन तिची वाट पाहत होता. तेवढ्यात सायलीची ट्रेन प्लॅटफॉर्मवर येते. अश्विनचे डोळे सायलीला पाहण्यासाठी असुरलेले असतात. तो सायलीला शोधत असतो. तेवढ्यात सायली ट्रेनच्या खाली उतरते. सायली अश्विनला पाहते आणि जोरात जिजू असं म्हणत त्याच्याकडे धावत येते आणि त्याला घट्ट मिठी मारते. अश्विनला खूप आनंद होतो. सायलीचा हाच स्वभाव अश्विनला खूप आवडत असतो. साली असावी तर अशी, हा त्याचा नेहमीचाच डायलॉग. सायलीच्या मनात अश्विनबद्दल अशा कोणत्याही वेगळ्या भावना नव्हत्या, फक्त ती मोकळ्या मनाची होती. अश्विनला मिठी मारणं, त्याच्याजवळ जाऊन बसणं या सगळ्या गोष्टी तिच्यासाठी नेहमीच्याच होत्या. परंतु यामुळे अश्विनच्या मनात मात्र सायलीची एक वेगळीच इमेज निर्माण झाली होती. सायलीला आपण आवडतो असे त्याला हळूहळू वाटायला लागलं होतं. सायली अश्विनला विचारते, जीजू कार आणली की बाईक? तर अश्विन म्हणतो, आता तुला घ्यायला आलोय, मग तर बाईकच आणावी लागेल ना. सायली हसू लागते. अश्विन म्हणतो, चल आता लवकर, तुझी ताई घरी वाट पाहत बसलीये. हे दोघे स्टेशनच्या बाहेर येतात आणि घरी यायला निघतात. सायली आणि अश्विन हे दोघे घरी पोहोचतात. अश्विन दरवाजाची बेल वाजवतो. अश्विनची बायको पाखी दरवाजा उघडते. पाखीला पाहून सायलीला खूप आनंद होतो आणि ती नेहमीप्रमाणे पाखीला घट्ट मिठी मारणार. इतक्यात पाखी तिला अडवते आणि म्हणते, थांब सायली, आता मी गरोदर आहे, पाचवा महिना सुरू झालाय, पहा किती मोठं पोट झालंय आणि आता तुझी अशी मिठी मला नकोय. सायली थांबते आणि म्हणते, सॉरी ताई, माझ्या लक्षातच आलं नाही, जाऊ दे, तुझ्या सगळ्या मिठ्या मी जिजूंना देईन. असं म्हणून ती पुन्हा अश्विनला मिठी मारते. पाखी म्हणते, तू कधी नाही सुधरायची, तुझे जिजू आहेत म्हणून बरं आहे, नाहीतर दुसऱ्या कोणाशी असं वागली असती तर तो चुकीचा अर्थ घ्यायचा की तू त्याच्यावर फिदा आहेस. अश्विन म्हणतो, मग आहेच माझी साली माझ्यावर फिदा, त्यात तुला काही शंका आहे का? सायली अश्विनच्या खांद्यावर हात टाकते आणि म्हणते, तू आमच्या दोघांवर जळतेस का? साली आधी घरवाली असते हे तुला माहीत नाहीये का?
पाखी या दोघांसमोर हात जोडते आणि म्हणते, मी तुमच्यामध्ये आले असं मला वाटलंय, तुम्हाला दोघांना काय करायचंय ते करा. असं म्हणून पाखी सायलीसाठी पाणी आणायला किचनमध्ये जाते. सायली अश्विनला म्हणते, पाहिलं का जिजू, ताई काय म्हणालीये, काय करायचं ते करा. अश्विन तिच्या कानात म्हणतो, मी तर वाटच पाहतोय, तू तयार झाली की लगेच करू. सायली जोरजोरात हसू लागते. सायली आणि अश्विनमध्ये ही सगळी चेष्टा सुरू असली तरी सुद्धा अश्विनच्या मनात मात्र हळूहळू तिच्याबद्दल वेगळ्या भावना तयार व्हायला लागल्या होत्या. अश्विन आणि पाखीचं लग्न पाच वर्षांपूर्वी झालेलं होतं. तेव्हा सायली लहान होती, अवघ्या तेरा वर्षांची. परंतु मागील पाच वर्षांमध्ये सायलीमध्ये खूप मोठा बदल झाला होता. ती तरुण झाली होती आणि खूप सुंदर दिसायची. तिचा ड्रेसिंग सेन्स मॉडर्न होता. त्यातच तिचं मनमोकळं वागणं, बोलणं यामुळे अश्विनला ती हळूहळू आवडू लागली होती. तशी तर पाखी दिसायला खूप सुंदर होती आणि स्वभावानेही खूप चांगली. परंतु लग्नाच्या पाच वर्षानंतर इतर नवऱ्याप्रमाणे त्याचाही पाखीमध्ये इंटरेस्ट कमी झाला होता. त्यात आता पाखी गरोदर असल्यामुळे या दोघांमधील रोमांसही कमी झाला आणि सायलीसारखी सुंदर मुलगी समोर आल्यामुळे अश्विन तिच्याकडे आकर्षित होऊ लागला. सायलीच्या कॉलेजमध्ये सुट्ट्या असल्यामुळे जवळपास दोन महिने आता ती अश्विनच्याच घरी राहणार होती. त्यामुळे अश्विनच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले होते. परंतु सायली निखळ मनाची होती आणि या गोष्टीबद्दल तिने कधीही विचार केला नव्हता. पण तिच्या या वागण्यामुळे अश्विन मात्र तिच्याकडे खेचला जात होता. पुढील काही दिवस पाखी, अश्विन आणि सायलीने चांगलीच मौज मजा केली. फिरायला गेले, मॉलला गेले, सिनेमाला गेले, रेस्टॉरंटला बाहेर खायला गेले. सायली आणि अश्विनमध्ये मस्त गट्टीच जमत होती. पाखीला दोघांचं नातं माहीत असल्यामुळे तिला काही प्रॉब्लेम नव्हता. परंतु अश्विन मात्र दिवसेंदिवस सायलीकडे खेचत जात होता. अश्विनचे आई बाबा जवळच्या सोसायटीमध्ये राहायचे. एक दिवस अश्विनचे बाबा घरी आले आणि घरी कोणी नसल्याने पाखीला त्यांच्या घरी घेऊन गेले. सायली तेव्हा तिच्या एका मैत्रिणीला भेटण्यासाठी बाहेर गेलेली होती, तर अश्विन ऑफिसला गेलेला होता. थोड्या वेळानंतर सायली घरी आली तर घरी कोणीच नाहीये हे पाहून तिने पाखीला फोन केला. तर तिने सांगितलं की मी आईबाबांच्या घरी आले, थोड्या वेळानंतर घरी परत येईल. परंतु थोड्या क्षणात वातावरण बदललेलं आणि जोराचा पाऊस सुरू झाला.
विजा कडकडू लागल्या. त्यामुळे पाखीला सासू सासऱ्यांच्या घरून स्वतःच्या घरी येणं काहीच जमलं नाही. सायली एकटीच घरी होती. अश्विन मात्र ऑफिसमधून घरी परतला. सायलीने त्याला सांगितलं की पाखीताई आईबाबांच्या घरी गेलेली आहे. ही परिस्थिती पाहून अश्विनच्या मनात वेगवेगळे विचार यायला लागले. कदाचित हे सगळं जमून आलंय, आज आपण आणि सायलीने एकमेकांच्या जवळ यायचं असा विचार करून तो लागला. परंतु सायली मात्र त्याच्यासाठी किचनमध्ये मस्त स्वयंपाक करत होती. आज ताई घरी नाहीये तर भाऊजींना आपल्या हातचं चांगलं करून खाऊ घालायचं असं ती विचार करत होती. अश्विन मात्र सायलीला अप्रोच कसं करायचं हाच विचार करत होता. तो सायलीजवळ किचनमध्ये येऊन बसला आणि इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागला. परंतु त्याच वेळेस एक वीज जोरात कडकली. सायलीला खूप भीती वाटली आणि तिने अश्विनला घट्ट मिठी मारली. आधीच सायलीबद्दल विचार करत असलेल्या अश्विनला कसं कसं झालंय त्याने सायलीला जवळ घेतलं. यावेळेस मात्र सायलीच्या लक्षात आलं की काहीतरी वेगळं घडतंय. तिने अश्विनपासून दूर जाण्याचा प्रयत्न केला, परंतु अश्विनने तिला सोडलंच नाही. सायली म्हणते, जिजू हे काय करतायत तुम्ही, सोडा मला. तर अश्विन तिला म्हणतो, नाही सायली, आता मी तुला माझ्यापासून दूर नाही जाऊ देऊ शकत. असं म्हणून तो सायलीच्या जवळ येतो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवण्याचा प्रयत्न करतो. तर सायली त्याला दूर लोटते आणि म्हणते, जिजू हे काय करतायत तुम्ही? अश्विन भानावर येतो आणि सायलीला म्हणतो, सायली तेच करतोय मी जे तुला हवंय आणि मला सुद्धा हवंय. सायलीला जबर धक्का बसतो आणि सायली चिडून म्हणते, काय हवंय जिजू मला, तुम्ही हे काय बोलतायत, मला तर काही कळतच नाहीये. अश्विन म्हणतो, मागील काही महिन्यांपासून आपल्या दोघांमध्ये किती जवळीक निर्माण झालीये. तुला मला मिठी मारणं, माझ्याजवळ येऊन बसणं, मला वेगवेगळे इशारे करणं, हे सगळं काय होतं? मला वाटलं तू माझ्यात इंटरेस्टेड आहेस, तुला मी आवडू लागतोय. सायलीला जबरदस्त धक्का बसतो आणि ती म्हणते, जिजू हे तुम्ही काय बोलतायत, तुम्ही माझे जिजू आहात, माझ्या ताईचे मिस्टर आहात आणि साली जिजूचं नातं तर असंच चेष्टा मस्करीचं असतं ना. हो, मी थोडी फॉरवर्ड आहे, मन मोकळी आहे म्हणून काही गोष्टी केल्या असतील, परंतु त्याचा अर्थ असा नाहीये की माझं तुमच्यावर प्रेम आहे किंवा मी तुमच्याबद्दल असा विचार करते. जिजू मला खरंच माफ करा जर माझ्याकडून तुम्हाला असे काही सिग्नल्स मिळाले असतील, परंतु मी जाणून बुजून असं काही केलेलं नाहीये. माझ्या मनात असा कोणताही विचार नाहीये. हे सगळं ऐकून अश्विन भानावर येतो आणि त्याला समजतं की तो खूप मोठी चूक करत होता. जर आता या दोघांमध्ये काही झालं असतं आणि ही गोष्ट पाखीला, त्याच्या आईबाबांना, सायलीच्या आईबाबांना कळाली असती तर त्याचे काय परिणाम झाले असते. सायली म्हणते, जीजू विचार करा, पाखीताई गरोदर आहे, आता तिला तुमची सर्वात जास्त गरज आहे आणि जर तिला हे सगळं कळालं तर तुमचं काय होईल? तुमच्या आयुष्यात एक नवीन पाहुणा येणार आहे, तुमची जबाबदारी वाढली आहे. आज तुम्हाला माझ्याबद्दल असं वाटतंय, उद्या दुसऱ्या कोणाबद्दल असं वाटेल. तुमचा संसार यामुळे टिकणार आहे का? अश्विनला त्याच्या चुकीची जाणीव होते आणि तो सायलीला म्हणतो, सायली मला खरंच माफ कर, माझी खूप मोठी चूक झाली आहे, मी खूप मोठा गुन्हा केला आहे, पण प्लीज याबद्दल तू पाखीला किंवा इतर कोणालाही काही सांगू नको. आज नंतर मी कधी तुला अशा नजरेने पाहणार नाही, दुसऱ्या कोणत्याही स्त्रीला अशा नजरेने पाहणार नाही. पाखी आणि आमचं येणारं बाळ आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मी फक्त त्यांच्यासाठी जगणार, त्यांचा विचार करणार. सायलीच्या लक्षात येतं अश्विनला त्याची चूक समजली आहे आणि ती म्हणते, जीजू नका काळजी करू, यामध्ये तुमची चूक आहे, पण माझीही थोडीशी चूक आहे. मी माझ्या वागण्यावर संयम ठेवायला हवा होता. मी आता मोठी झाली आहे, तुमच्या जागी दुसरं कोणी असतं तर त्यालाही असाच गैरसमज झाला असता. मीही माझ्या वागण्यात आता बदल घडवून आणेल आणि काळजी करू नका, मी ताईला किंवा इतर कोणालाही काही सांगणार नाही. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. सायली दरवाजा उघडते तर पाखी आणि अश्विनचे आईबाबा आलेले असतात. सायली त्यांना म्हणते, चला सगळे, मी तुमच्या सर्वांसाठी मस्त जेवण बनवलंय. हे ऐकून सर्वांना आनंद होतो. सायलीने कोणालाही काही सांगितलं नाही. आज आपला संसार वाचला हा विचार करून अश्विनचा जीव भांड्यात पडतो आणि त्या दिवसानंतर अश्विन फक्त पाखीचाच विचार करतो आणि आपल्या बाळासाठी जगतो. सायली सुद्धा तिच्या वागण्या बोलण्यात बदल घडवून आणते आणि कोणालाही असे सिग्नल नाही दिले पाहिजेत हे तिला समजतं. आवडली का आजची कथा? नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन कथांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. भाऊजी नको.